नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललोय उत्तराखंडमध्ये. पहिल्यांदाच आम्ही उत्तर प्रदेशमध्ये चाललोय मी तर. आणि माझ्याबरोबर चौदा जण आहेत. त्यातला मानोजी, अमित आणि आमचे नवीन फ्रेंड झालेत, ते उत्तर प्रदेशचेच आहेत, मुंबईला जॉब करतात. आणि बाकीचे मेंबर वर आहेत आमचे, दिसतायत का? आता उठले, दिवसभर झोपले. आणि हा आमची ट्रेन आहे बांद्रा ते रामपूर. आणि हे आमचं सिटिंग नंबर आहे, बघताय तुम्ही. आणि सारखं काय ना काय ते खायला येते. आता आमचं आम्ही हँडल खायला लागलो. चला त्या त्या डब्यात जाऊया, शूटिंग करूया. त्या डब्यातल्यांचं शूटिंग करू. आमचे दोन तीन मेंबर आहेत. हे बघा अण्णा समोर दिसते ते अण्णा आहेत,
अण्णा खांडेकर, कासेगाव.
हा कासेगावकर. आणि हे आमची गँग. मोठा गिराव शूटिंग चालू आहे. आणि हे कुठं आहेत सर? कुठं आहेत सर? झोपले वाटतं. इकडं पण चालू आहे म्हणून. कसं वाटतोय अनुभव?
एक नंबर.
स्वीटी काय बोलणार आहे का?
नाही नाही, आम्ही नाही काय बोलत.
अतिशय सुंदर असा प्रवास आणि आता आम्ही राजस्थान कोट्यामध्ये आहे. सगळे पाहिल तिकडं प- फरशी फरशी दिसते.
हा,
रानाभोवती कंपाऊंड फरशी केलेलं आहे.
काय खाल्लं का नाही तुम्ही?
जरा वाईट खाल्लं
पूर्ण जरा
पण उमचाळतंय.
आता कोटा रेल्वे स्टेशन वर आलोय. इथूनच आपल्याला कोटा फरशी ती चहा घेतो. हे आमचे दुसऱ्या डब्यात बसलेले कार्यकर्ते.
कंचगाव.
तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी आम्ही आता निघालेलो आहे शेटजींच्या लग्नासाठी.
शेठजी म्हणजे कोण सांगा? शफीक भाई.
बाईंच्या लग्नासाठी.
चाय चाय ना बघा इकडं सगळ्यांनी. हे आमची काशीगावची गँग आहे सगळी आणि आम्ही हे शफीक भाईंचं घर आहे आणि हे आमचे शफीक भाई
हाय.
आणि हे आमचे काशीगावचे मित्र अण्णा. आणि शफीक भाईंच्या इथं एक आयटम बनवायचं चाललंय, म्हणजे पुरी पुरी कसली गोड पुरी ना, मीठा पुरी.
मेथी गोड गोड गोड.
हे देखो, आजचा ब्लॉग हिंदी आणि मराठीमध्ये असेल <laughs> दोनों. ये आटे का है और इसमें क्या क्या मिला है जरा बताओ.
इसमें चीनी है और नारियल है और किशमिश छुआरे हैं, इलायची हैं, सोडा है, नमक है.
हाँ, ये ये कितनी दिन रहती है पूरी?
जो पूरी बनेंगी अब दोपहर से बाद में.
हाँ हाँ, नहीं ये बनाने के बाद कितनी दे-
कितने दिन तक जैसे तो रुक जाएंगे, पंद्रह दिन तक.
हाँ हाँ,
कोई दया है.
देख लो, ये इधर की सारी मंडळी. बोलणार आहे काय काय तुम्ही?